कारण मित्रांनो, केरळमध्ये लव जिहादचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हिंदूंपेक्षा ख्रिश्चन मुलींना झालेला आहे. आणि बघा, करुणाकरन माजी मुख्यमंत्री काँग्रेस, त्याच्या मुलीला बी जे पीचं तिकीट. ए के अँथनी काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री, त्यांचा मुलगा अनिल अँथोनी, त्यांना बी जे पीचं तिकीट दिलेलं. हा जो सगळा फरक पडतोय, तर सांगायचा मुद्दा असा की अठरा सप्टेंबर दोन हजार अठरा हे जे आम्ही उत्तर दिलं तेव्हा महाजन बसले होते, त्या गर्दीत होते, ते म्हणाले आता परत पुस्तक लिहा. आणि त्यातून दोन हजार एकोणीसचं पुस्तक झालं, नाहीतर मी पुस्तक लिहिलं नसतं, खरं सांगतो. कारण ते आयतं होतं, लेखमाला होती, यांना देऊन टाकली, मी सुटलो होतो. पण यांनी बोडक्यावर बसून माझ्याकडून ते लिहून घेतलं. अगदी मी खरं सांगतो, हा माणूस छळतो खूप. आत्तासुद्धा सांगतो, मी पुस्तक, माझा हा डोळा खराब आहे, मला मी जवळजवळ चार वर्ष लिहिणं बंद झालं होतं, पण मी ते फॉन्ट मोठा करून टाईप केलेलं आहे आणि दोन पुस्तकं लिहिली. आणि जेव्हा लिहायला लागलो तेव्हा मला कळलं की आपण बोलतो त्याच्यापेक्षा अधिक चांगलं लिहितो. पन्नास वर्ष लिहिलेलं आहे की मेंदू आणि हात जितका जोडलेला आहे तितकं मेंदू आणि तोंड जोडलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही ऐकता त्यापेक्षा लिहिलेलं लिहिलेलं असतं त्याच्यामध्ये फरक पडतो, कारण ते संदर्भ आपोआप यायला लागतात. मला इतक्या वर्षाची एक काळ असा होता, मी दिवसाला चार ते पाच पाच अग्रलेख लिहित होतो. तुम्हाला गंमत वाटेल, आजचे नाम नाव छापलं येणारे संपादक आहेत ना, ते संपादक आठवड्यात चार अग्रलेख लिहित नाहीत. मी दिवसाला चार चार अग्रलेख लिहिलेले आहेत. हौस होत्या, लिहिणं हा छंद होता, पण हे मोकाट रान मिळालं आणि त्यामुळे दोन पुस्तकं लिहिली यावेळेला, पण डोळ्याला त्रास असूनसुद्धा लिहिली. मी स्वतः जे माझ्या प्रतिपक्ष प्रकाशनतर्फे केलं आहे ते अश्वमेध म्हणून लिहिलं आहे, अश्वमेध दोन हजार चोवीस. तर अश्वमेध म्हणजे काय हे समजून घ्या. अश्वमेध एखादा राजा असतो, म्हणजे अयोध्येची गोष्ट काढली तुम्ही की अयोध्येत परत राजा झाल्यानंतर श्रीरामाने अश्वमेध यज्ञ केला होता आणि अश्वमेध करणारा राजा कोणाशी लढत नाही. तो म्हणतो माझे मांडलिक बनून राहा, माझे मांडलिक बनून राहा. आणि तो घोडा सोडतो, ज्याला खुमखुमी आहे त्याने घोडा अडवा, मग लढाई, तोपर्यंत लढाई नाही. नवीन पटनाईक आपल्या राज्यात खुश आहे, मोदी त्याला हात लावत नाही. जगनमोहन रेड्डी आंध्र, मोदी त्याला हात लावतात नाही, हात लावत. कळलं अश्वमेध? तर ही लढाई मोदी लढवतच नाहीये, हे पहिलं लक्षात घ्या. ज्यांना खुमखुमी आहे ते गेले आठ महिने चालले, इंडी जागा वाटप चालू आहे.
मी का आजच एक हिंदीत व्हिडिओ केलाय, तो उद्या टाकेल. क्या इंडी गठबंधन का सीट का बंटवारा हो गया, चौबीस के लिए नहीं उनतीस के लिए. कारण यांनी थिअरी काढली की जो जिंकेल त्याला ती जागा. आता जिंकेल हे कसं ठरणार? चोवीसच्या निकालानंतर. मग जागा वाटप कुठचं आहे? दोन हजार एकोणतीसचं. फरक लक्षात घ्या मित्रांनो. आपण जे करतो, राजकारण करतोय, ते काहीतरी अर्थपूर्ण असलं पाहिजे ना, काहीतरी अर्थपूर्ण असलं पाहिजे. म्हणजे काही खुळ्यासारखं करायचं आणि आर्ग्युमेंट करत जायचं तर त्यातून काही निष्पन्न होत नाही. त्यातून काही ज्या वेळेला मोदी दोन हजार सत्तेचाळीसचं प्लॅनिंग करतोय माणूस, पुढची पंचवीस वर्ष, अरे तुम्ही पाच महिन्याचं प्लॅनिंग नाही करू शकत आहात. एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला मुंबईच्या हयात हॉटेलमध्ये अठ्ठावीस पक्षांचं बैठक झाली होती. काय ठरलं होतं? सप्टेंबर संपेपर्यंत सगळ्या राज्यात सगळ्या पक्षांनी त्या त्या राज्यातल्या आपापल्या सीटांचं वाटप करून घ्यायचं, जागांचं. आज साडेसहा महिने होऊन गेलेत, एकाही राज्यात जागा वाटप होऊ शकलेलं नाही, होऊ शकलेलं नाही. आणि होणार कसं? आघाडीचा अर्थ काय असतो मित्रांनो? आघाडीचा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नितीश कुमार परत एन डी एमध्ये आले होते. दोन हजार चौदामध्ये नितीश कुमार शिवाय भारतीय जनता पक्षाने बावीस जागा बिहारमध्ये जिंकल्या होत्या, बावीस जागा. त्यातल्या पाच जागा नितीशला दिल्या. आघाडी करताना पहिला नियम काय असतो? मी काय मागतो ते महत्त्वाचं नाही, मी काय देऊ शकतो. जिंकलेल्या पाच जागा नितीशला भाजपने सोडल्या. आणि मग तुम्ही इंडिया आघाडीतली सगळी चर्चा ऐका, एवढ्याच्या खाली येणार नाही दत्ता सामंत, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. झाला गिरणी संप. आज गिरण्या शिल्लक आहेत, गिरणी कामगार शिल्लक आहेत, दत्ता सामंत शिल्लक आहेत. इंडिया आघाडीचं काय होणार मित्र? कुठच्याही राजकारणामध्ये दूरगामी धोरण असावं लागतं. आपण काय करतोय तुम्हाला तरी माहिती असलं पाहिजे, कोणालाही काही माहिती नाही आहे. एक साधी गोष्ट आहे मित्रांनो, मी आमच्या सप्टेंबर आपला नोव्हेंबरमध्ये ते जयपूर डायलॉग म्हणून त्यांचं एक फेस्टिवल असतं, सगळ्या अशा यूट्यूबर, विचारवंत, पत्रकार यांचा एक ते दोन दिवसाचा मेळावा घेतात. तिथे मी गेलो होतो. त्यांनी मला प्रश्न विचारला की अभी अट्ठाईस पार्टियां इकट्ठा हो गए, गठबंधन हो गया, इसका क्या होगा? म्हटलं क्या होगा?
ने आगे चलकर ये क्या कर सकते. म्हटलं एक लक्षात घ्या, तुमचा असा भ्रम आहे की मोदी शहा जेव्हा म्हणतात मोदी शहा जेव्हा म्हणतात की डबल इंजिन सरकार, त्या अनेकांच्या डोक्यात असा भ्रम आहे आणि मोदी शहा असले खुलासे करत नाहीत की पंतप्रधान आणि मुख्यमंत्री असं तुम्हाला वाटतं, ते तसं नाही आहे. डबल इंजिन म्हणजे मोदी आणि शाह हेच डबल इंजिन आहे. तो डबल इंजिन के सामने ये अट्ठाईस इंजिन इकट्ठा हुए हैं और अट्ठाईस इंजिन की गाड़ी यार्ड में तैयार है, लेकिन प्लेटफॉर्म पर नहीं आएगी. और जब तक प्लेटफॉर्म पर नहीं आएगी तो कोई पैसेंजर चढ़ेगा नहीं, उसमें बैठेगा नहीं. और बैठेगा भी कैसे? इंजन में बैठने को जगह कहाँ होती है? इसके लिए तो बोगी चाहिए. अगर माल ढोना है तो उसके लिए डिब्बे डिब्बे चाहिए, कहाँ है? तो परवाच मला संजय दीक्षितचा फोन आला होता, आपने बिल्कुल सही किया था, अभी भी इनकी गाड़ी प्लेटफॉर्म पर ही नहीं आ रही है. फरक तो असतो मित्रांनो, तुम्हाला शब्द वापरले जातात ते शब्द समजून पण घेणं आवश्यक असतं, समजून घेणं आवश्यक असतं. आणि एक गोष्ट असतं, मला नेहमी असतं की मला राहुल गांधी किती मूर्ख वाटला तरी मी तो म्हणतो ते ऐकतो, ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि जर समजलं नाही तर मग म्हणतो की नाही हा मूर्ख आहे, पण मी समजून घेण्याचा प्रयत्न करतो ना. अनेकदा माणूस, तुम्हाला एक गंमत सांगतो मित्रांनो, दोन वर्ष होतील, एक मेला दोन वर्ष होतील, मुंबईच्या सोमय्या ग्राउंडवर देवेंद्र फडणवीसांनी मेळावा भरवला होता महाराष्ट्र दिनाचा. आणि देवेंद्र फडणवीस एक गोष्ट बोलले, उद्धव ठाकरेंना उद्देशून बोलले. तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, देवेंद्र फडणवीस विरोधी नेता होते. माणसं सूचक कशी बोलतात. देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, म्हणजे कानशिलात मारी म्हटल्यावर महाराष्ट्राचा अपमान, नारायण राणेला अटक करा, कोण असेल तो अर्णब गोस्वामी. तर तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, हे उद्धव ठाकरेंना उद्देशून बोललेलं वाक्य होतं. तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, तुम्ही म्हणजे मराठी माणूस नाही. पुढचं वाक्य बोलले नाही ते मनात होतं, पोटात होतं, ओठावर आलं नाही, तुम्ही म्हणजे शिवसेना सुद्धा नाही.
हे बोलले नव्हते, पण त्या क्रमाने तुम्ही जा की तुम्हाला उत्तर मिळतं. हा माणूस काय म्हणतोय, हा काय इशारा देतोय. ते क्राईम पेट्रोल म्हणून एक सिरियल मला फार आवडते, मला क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन फार आवडतं, की कसा गुन्हा घडला तो उलट पावली जाऊन पोलीस तो शोध घेतात. ते मला आवडतं. माझं लॉजिक सगळं असं तयार होतं की काय एखादा माणूस करतो तर का करतो, कसं करतो. तर हे जेव्हा बघत जातो तर तुम्ही ते शब्द घेतले, शब्द निर्जीव असतात मित्रांनो. त्या शब्दामध्ये आशय असला तर तुम्हाला मेसेज मिळतो. तुम्ही आशय सोडून जर शब्द पकडला तर ते मढं असतं, निर्जीव असतं. त्यामुळे त्या शब्दातला आशय जोडावा लागतो. एक तुम्हाला उदाहरण सांगतो. मला वाटतं एक दीड वर्षापूर्वी पनवेलला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं शिबिर झालं. तेव्हा मला वाटते चंद्रकांत दादा प्रदेशाध्यक्ष होते. चंद्रकांत दादांनी एक वक्तव्य केलं होतं की काळजावर दगड ठेवून आम्ही मुख्यमंत्रीपद दिलं. टिंगल त्याची झाली, तुम्ही सगळ्यांनी ऐकली असेल. पण हा माणूस काय सांगतोय लक्षात घ्या. हे समजून घ्यायचं असं त्याचा ढोल पीट पीट पिटला जातो, पण त्यातून आशय निघून जातो की आमचे इतके आमदार आहेत तरी आम्ही मुख्यमंत्रीपद देतो, तर तो काळजावर दगड ठेवलाय, पण काळजावर दगड ठेवून आपण अत्यंत कठोर निर्णय घेत असतो आणि हा निर्णय कठोर असून सुद्धा घेतला, याचं कारण आम्हाला काहीतरी वेगळं साध्य करायचंय. काय साध्य करायचंय नाही सांगितलं. आता तेच चंद्रकांत दादा ऑक्टोबरमध्ये जेव्हा त्यांना पुण्याचं पालकमंत्रीपद बदलून अजितदादांना दिलं तेव्हा आठवडाभर काय बोलले नव्हते, पण खूप छेडल्यावर त्यांनी सांगितलं की काहीतरी मोठं करायचं असलं तर छोटा त्याग करावा लागतो. किती लोकांनी गंभीरपणे घेतलं. मी त्याच्यावर तेव्हा पण व्हिडिओ केला होता की पुण्याच्या पालकमंत्री पदापेक्षा मोठं काय असू शकतं, तर बारामतीमध्ये सुप्रियाला हरवणं असू शकतं, बरोबर आहे ना. ते जर सुप्रियाताईंनी तेव्हा गंभीरपणे घेतलं असतं तर आता तारांबळ झाली नसती. ज्या पद्धतीमध्ये आज खुद्द पवारांना सुद्धा अख्खा बारामती लोकसभा मतदारसंघात तारांबळ झालेली आहे, त्याचा इशारा हा चंद्रकांत दादांनी ऑक्टोबरमध्ये दिला होता, पण तो इशारा जवळजवळ दोन वर्षापूर्वी अमित शहानी पण दिला होता. अमित शहा माणूस कसा आहे माहिती आहे का तुम्हाला? आता इथे माझ्यासारखे केस पिकलेले वगैरे बरेच बसले, त्यामुळे ईमेल किंवा काय व्हॉट्सॲप वगैरे ह्याच्या पूर्वीच्या जमान्यातले आपण आहोत. टेलिग्राम असायचा, तार, मग ती तार पाठवायची तर ती कमीत कमी शब्दात पाठवायला लागायची. अमित शहा हा तारेच्या भाषेत बोलणारा माणूस आहे. अर्धा शब्द जरी जादा होत असेल तर तो वाचवतो. दोन वर्षापूर्वी अमित शहाना कोणीतरी विचारलं होतं की तुम्ही एवढं बारामतीमध्ये सीताराम सीतारामनला वगैरे पाठवतं काय? नाही, वो बारामती अमेठी के बाद बारामती आता है ना, ए के बाद बी आता है, एवढंच, याच्या पुढे काही नाही. मला अशी जेव्हा वाक्य खटकतात ना ती माझ्या डोक्यातून जात नाही. मी त्याचा अर्थ शोधायचा प्रयत्न करतो, शोधायचा प्रयत्न करतो. आणि लक्षात ठेवा, त्यावेळेला महाराष्ट्रात सत्तांतर झालेलं नव्हतं. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री असताना अमित शहा बोललेले आहेत, ए के बाद बी आता है, अमेठी के बाद बारामती. म्हटलं यांचं टार्गेट आहे, यांचं टार्गेट आहे. पण ते किती लोक ऐकायला तयार होते? मी दोन वर्ष माझे व्हिडिओ, तर चार वर्ष होतील, दोन वर्षापूर्वीचे व्हिडिओ काढून बघा, मी सातत्याने बारामती गोत्यात आहे सांगत आलो. माझ्या इथल्याही अनेक समकालीन पत्रकारांनी माझी खिल्ली उडवली, काय बोलतो अरे बारामतीमध्ये पवारांना पाडणं शक्य आहे? घरात सुरुंग लावून टाकला, तुम्हाला पत्ता लागला नाही. आणि बारकाईने बघा, आपण ऐकतो ना तेव्हा ऐकता ऐकता अनेक गोष्टी निघून जातात. दोन जुलै दोन हजार तेवीसला अजितदादांचा शपथविधी झाला. तीन जुलैला त्यांच्या कार्यकर्त्यांची बांद्र्याला भुजबळांचा तो एज्युकेशन कॉम्प्लेक्समध्ये कार्यकर्त्यांची सभा झाली. त्यात अजितदादांनी खुलासा काय केला, अरे तीनदा आम्हाला साहेबांनी पाठवलं, आम्ही त्यांच्याशी बोलतोय, इंदूरला जा, बडोद्याला जा, आणि ऐनवेळेला साहेब मागे घेतात. हेच देवेंद्र फडणवीसने आधी पण सांगून झालेलं होतं. पण तीन जुलै दोन हजार तेवीसच्या भाषणामध्ये अजितदादा बोलले, त्याच्यात एक खट खटकणारं वाक्य होतं, एक खटकणारं वाक्य होतं. मी जेव्हा बोलतोय सगळं ठरलं होतं आणि ऐनवेळेला मागे घेतलं, त्यावेळेला एकनाथ शिंदेंचा शपथविधीसुद्धा झाला नव्हता, हे अजितदादा बोललेत.
आणि हे मला खटकणं किंवा मला कन्फर्मेशन होतं. मला मा माझी फॅमिली दिल्लीत आहे, मी जवळजवळ दीड वर्ष दिल्लीत होतो, आता थोडा ये जा करतो. तर मला दिल्लीत कळलेली बातमी होती ऑक्टोबर दोन हजार एकवीसमधली की आयदर एकनाथ शिंदे किंवा अजितदादा हे बाहेर पडणार आहेत. हे मला दिल्लीत मिळालेली बातमी होती. आणि मी सांगणाऱ्याला विचारलं होतं कैसे होगा, नहीं जो आएगा उसको chief minister, first come first served, जो पहले आएगा वो चीफ मिनिस्टर बनेगा. बरोबर आहे. आता गंमत बघा, पहिल्यांदा एकनाथ शिंदे गेले आणि अजितदादा तळतळाट आल्यासारखं काय बोलतात, मी मुख्यमंत्री होण्याची संधी हो काकांनी हुकवली, बोलतात ना, त्याचं कारण ते आहे. आणि मग त्याच्याशी तुम्ही तीन जुलैचं भाषण जोडा की त्यावेळेला एकनाथ शिंदेंचा शपथविधी झाला नव्हता, कारण दोघांनाही ऑफर होती, जो पहिला येईल तो मुख्यमंत्री, जो पहिला येईल तो मुख्यमंत्री. आता इथे गोष्टी लक्षात घ्यायला लागतात की ही माणसं फार कमी बोलतात आणि राजकारणी जे मुरब्बी असतात राजकारणी ना, ते तुम्हाला हुलकावणी देण्यासाठी बोलत असतात. म्हणजे अनेकदा तुम्ही चुकीचा अर्थ लावावा यासाठीच बोललं जातं. आत्ता तुम्हाला ताजं उदाहरण देतो. अचानक दोन आठवड्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलले, तीनशे सत्तर कलम हटाया, धारा हटाई, तीन सौ सत्तर तो आ जाएगा, बोलले ना मोदी. चार सौ एन डी ए, तीन सौ सत्तर बी जे पी. लक्षात ठेवा, त्यांना खात्री आहे तीनशे सत्तर येणार आहेत, आणायचे आहेत. पण मग ते प्रकरण तीनशे सत्तर कलमाशी जोडायचं काय कारण आहे? तर त्याची टिंगल व्हावी ही मोदींची इच्छा आहे. का टिंगल व्हावी? मग आपले विरोधक त्याविषयी सावध होणार नाहीत. पण आपण तर तीनशे सत्तर बोलून टाकले, नंतर आपल्याला सांगता येतो मी बोललो होतो तीनशे सत्तर, पण आपल्या समोरच्यांनी ते गंभीरपणे घेऊन त्यात अडचण निर्माण करू नये म्हणून टिंगल व्हायला पाहिजे, म्हणून त्याला तीनशे सत्तर कलम जोडलं. ऐसा कभी होत आहे की असं लोक म्हणाले पाहिजेत म्हणून केलं. इथे तुम्हाला कशी आपल्याकडे गुगली बॉलर बारामतीत आहेत, पण त्यांना हा दुसरा मिळाला. बॉलिंगमध्ये गुगलीच्या पलीकडचा असतो तो दुसरा मुरलीधरनचा, तो हा दुसरा आहे बडोद्याहून आलेला, वाराणसीहून आलेला, जो तुम्हाला काही कळायच्या आत होऊन जातं. आणि इथे तुम्हाला कळेल अतिशहाणा त्याचा बैल रिकामा ही म्हण कुठून आली आहे.
ज्या दिवशी वीस वीस जूनला वीस जून बावीसला पहिले अठरा वीस आमदार सुरतला गेले, दुसऱ्या दिवशी हलकल्लोळ सुरू झाला. आपण मुरब्बी म्हणून शरद पवार काय बोलले, नाही तो शिवसेने का अंदरुनी मामला आहे. अरे कसा काय अंदरुनी मामला? शिवसेना फुटली तुमचं सरकार कोसळणार आहे, तुमच्या पक्षाची सत्ता जाणार आहे. हा महाविकास आघाडीचा अंदरुनी मामला होता, पण आपण मुरब्बी आहोत दाखवायला शरद पवार काय बोलले? इथे फरक असतो, इथे फरक असतो. शरद पवारांना एक अजूनही लक्षात येत नाही की आपल्यापेक्षा मुरब्बी कोणीतरी आलेला आहे. अनेक किस्से असतात मित्रांनो, ते खाजगीतले असतात, त्यातले सोर्सेस उघड होतील म्हणून सांगता येत नाही. पण अनेकांचा असा भ्रम आहे, मी ब्राह्मण सभेमध्ये उभा आहे म्हणून तुम्हाला सांगतो, अनेकांच्या डोक्यात असा भ्रम आहे की शरद पवार देवेंद्र फडणवीस या माणसाचा ब्राह्मण म्हणून द्वेष करतात, ही चुकीची कल्पना आहे. अजिबात नाही. त्यांना त्यात सव्वा शेर शरद पवार दिसतो. पवारांना गडकरी चालतील, फडणवीस नको आहेत. ते आपण हे बघतो ना, नॅशनल जॉग्रफी डिस्कवरी, त्याच्यावर त्या माकडामध्ये सिंहामध्ये दुसरा नर टिकू देत नाहीत, बरोबर आहे ना? तो वयात यायला लागला की त्या माद्या त्याला पळवून लावतात, नाही तर नर त्याला मारतो. तसं पवारांना कळतंय, सत्तेत असो नसो सगळं राजकारण पवारांभोवती फिरतं. ही जी गोष्ट आहे ती संपू शकणारा फडणवीस आहे, म्हणून फडणवीस नको आहे. हे तुम्हाला बघता आणि ओळखता आलं पाहिजे. नाही तर सरसकट सोपं आहे, तो फडणवीस पवार मराठा, असं नसतं राजकारणात, ते नसतं राजकारणात, ते नसतं. आणि म्हणून या गोष्टी कशा खेळवल्या जातात, मी प्रतिपक्ष चालवताना मी नेहमी लोक राजकारण समजू शकतील, समजावं, जेवढा मतदार प्रगल्भ होईल तेवढा तो अधिक चांगला मतदार होईल आणि अधिक लोकशाही मजबूत होईल.